नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे कर्जतला सट्टू वडापाव खाण्यासाठी आणि कर्जतचा एक नंबर असा फेमस वडापाव आहे सट्टू वडापाव. स्टेशनपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि हा व्यवसाय जवळजवळ 35 वर्ष हे दोन भाऊ चालवतात आणि पाहू शकता तुम्ही किती गर्दी असते या वडापाव खाण्यासाठी. एक नंबर असा कर्जतचा फेमस वडापाव आहे. जर तुम्ही कोणालाही विचारलंच की सट्टू वडापाववरती आपल्याला जायचं आहे, तर ते लोक तुम्हाला सांगतील पत्ता, कारण हा खूप फेमस वडापाव आहे आणि चव देखील इथे एक नंबर आहे आणि स्वच्छता देखील त्या लोकांनी खूप मेंटेन केलेली आहे आणि सिस्टीम देखील त्यांची वडापाव देण्याची एक नंबर आहे. चटणी तर विचारूच नका आणि खूप पार्सलसाठी देखील लाईन असते आणि एक नंबर असा वडापाव. पाहूया चव त्याची, एक नंबर मस्त छान आहेत वडापाव आणि आवर्जून तुम्ही भेट द्या कर्जतला सट्टू वडापाव या ठिकाणी.